मला खूप मजा आली. मला असं वाटतं की प्रसाद हा आत्ताच्या घडीचा अत्यंत ताकदीचा नट आहे आणि one of the finest actors that we have today of our times. त्याच्याबरोबर स्क्रीन शेअर करणं is a treat, त्याच्याबरोबर काम करता येणं is a pleasure. खूप शिकायला मिळतं त्याच्याकडनं, खूप इम्बाईब करता येतात गोष्टी ॲक्टर म्हणून, टोनेशन म्हणून, काय करावं, कसं करावं आणि काम करायला मजा येते. प्रसादसारख्या ॲक्टरबरोबर काम करण्याचा सगळ्यात मोठा फायदा हा होतो की तुमचं काम बेटर व्हायला लागतं त्याच्यामुळे. So because he pulls you up with his performance आणि I think that's ते फक्त एका सिक्युअर ॲक्टरचं लक्षण आहे. जो ॲक्टर स्वतःच्या बाबतीत सिक्युअर असेल तोच हे करू शकेल. So I think is a very secure actor म्हणून. सो मला खूप मजा आली. मला अनेक वर्ष प्रसाद बरोबर काम करायचं होतं आणि मी म्हटलं तसं की आता आम्ही खरंच अनेक गोष्टी करतोय एकत्र. हे ते व्यासपीठ नाही बोलायचं, पण त्या सगळ्याची सुरुवात जिलबीमुळे झाली. त्यामुळे जिलबी आमच्या दोघांसाठी नेहमी स्पेशल असेल, कारण जिलबीनी तो तोंड गोड झाला आमचं म्हणतो ना आपण तसं.
वा. प्रसाद सर, तुम्ही तुमच्याबद्दल.
हां, मला म्हणजे जसं मगाशी पण मी म्हणालो की 3-4 वर्षांपासून आम्ही काही ना काहीतरी प्लॅन करायचा प्रयत्न करतोय. खरं तर 5-6 वर्ष, 3-4 पण नाही. पण स्टोरी चांगली मिळाली तर ती डेव्हलप होत नव्हती, मजा येत नव्हती त्याच्यात, काही ना काही तो जॉनर आवडत नव्हता, असं बरंच बरंच काही काही झालं. आणि मग माझ्या डोक्यात एक स्टोरी घोळायला लागली, जी मी खरं तर जिलबीचं शूटिंग सुरू होण्याच्या आधी त्याला जस्ट एक वन पेजर आपण सिनॉप्सिस सांगतो तशी सांगितली. त्याच्यावरून तो म्हणाला की मला अंदाज येत नाहीये, आपण अजून जरा सविस्तर बोललं पाहिजे या गोष्टीवरती. आणि मग माझं फिक्स झालं होतं की मी त्या विषयावर मी स्टोरी लिहिणार आणि मी ती कोणाला तरी लिहायला देणार, पटकथा संवाद, आणि मी ती स्वप्नीलला घेऊन करणार, हे माझ्या डोक्यात फिक्स होतं. पण ह्याला तो अंदाज येणं शक्य नव्हतं, कारण ते सगळं माझ्या डोक्यात होतं as a director. पण मग मला तेवढ्यात जर जिलबीसाठी नितीननी मला विचारलं, आणि नितीन मला जेव्हा सिनेमा विचारतो तेव्हा मी कधीच नाही म्हणत नाही, कारण तो मला कधी वाईट रोल देत नाही, मला वाईट पैसे देत नाही, त्यामुळे नाही म्हणण्याचं काही कारणच नसतं. त्यामुळे नितीननी विचारलं की, आणि त्यात स्वप्नील होता आणि मला त्याबरोबर काम करायचंच होतं. माझा उद्देश हा होता की तो सेटवर कसा असतो हे मला बघायचं होतं. म्हणजे मित्र म्हणून तो लाखच आहे, माणूस म्हणून तो उत्तमच आहे, पण तो ऑनसेट कसा असतो हे मला ऑब्झर्व करायचं होतं, जेणेकरून समजा त्यांनी खूप टँट्रम्स दाखवले तर मला वेगळं वागायला लागलं असतं, तो खूपच साधा सोपा वागत असता तर मला वेगळं वागायला लागलं असतं. असं काही त्यांनी केलं नाही. <laughs> पण मला त्याला ऑब्झर्व करायचं होतं आणि मी थक्क झालो त्याचं प्रोफेशनलिझम बघून, त्याचं डिवोशन बघून, त्याची पंक्च्युअलिटी बघून, किंवा कुठेच सेटवर, म्हणजे आता मी तर दिसतो पण उर्मट चेहऱ्यावर, हा तर दिसत पण नाही, पण तरी सेटवरती कुठे असं काही टेन्शनचं वातावरण नाही, काही नाही, मस्त टाइमपास चाललाय, हसत खेळत काम करतोय. आणि जेव्हा नितीन ऍक्शन म्हणायचा तेव्हा तो प्रचंड सिरियसली आणि डेडिकेटेडली काम करायचा, जी माझी पण पद्धत आहे. मी खूप टाइमपास करतो अदरवाईज, पण एकदा काम सुरू झालं की मला दुसरं काही सुचत नाही. त्यामुळे आमची वेवलेंथ जुळत गेली जिलबीच्या सेटवर. आणि मग जिलबीच्या सेटवर मी त्याला त्या विषयावर अजून अजून खुलून आम्ही बोललो. मी त्याला स्टोरी पूर्ण करून सांगितली, त्याला ती खूप आवडली. आणि जिलबीचं शूटिंग संपेपर्यंत आम्ही शिलाजीत करतोय हे पक्कं झालं. त्यामुळे तो म्हणाल ते बरोबर आहे, आमच्या दोघांसाठी जिलबी हा फार महत्वाचा टप्पा आहे.